पगाराच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शनच्या रूपाने मिळणार आहे. त्याचबरोबर जी व्यक्ती पेन्शन घेत आहे त्या व्यक्तीचा जर मृत्यू झाला तर त्याच्यानंतर जी त्याला पेन्शन मिळणार आहे त्याच्या साठ पर्सेंट पेन्शन त्याच्या कुटुंबाला सुद्धा मिळणार आहे. आताची खूप मोठी बातमी आहे आणि पेन्शन योजनेबाबत आपण आज समजून घेणार आहोत, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुम्हाला माहीतच असेल की आपण वेळोवेळी धरणे आंदोलनं करून पेन्शनसाठी मागणी करीत आहात. आझाद मैदानावर, इतरत्रही विविध जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी जे कार्यालय आहेत त्यांच्यासमोर, त्याचबरोबर महिला व बालविकास कार्यालयात त्यांच्यासमोर, अशा कलेक्टरेटवर वेगवेगळ्या ठिकाणी तुमचे धरणे आंदोलनं चालू असतात. gratuity, पेन्शन आणि सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा या मूळ तीन चार मागण्या तुम्ही घेऊन तिथं आंदोलनं करत असतात. तर त्यामधली प्रमुख मागणीसुद्धा तुमची पेन्शनचीच आहे आणि तुम्हाला पेन्शनबद्दल माहीत असायला असायला हवं की सध्या देशामध्ये पेन्शन योजना जी चालू झालेली आहे त्यामध्ये कशा प्रकारे पेन्शन मिळत असते कर्मचाऱ्यांना आणि तुम्हाला आता सरकारनं जर पेन्शन लागू केली पुढे लवकरच तर तुम्हालासुद्धा कशा प्रकारे पेन्शन मिळायला पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला असायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे ही जी पेन्शन आहे ती चालू झालेली आहे आणि कर कोणाकोणाला याचा फायदा होणार आहे, सर्व काही जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी दिसणार आहेत. तर चला तर काय समजून घेऊया काय आहे ही पेन्शन योजना आणि कुणाला याचा फायदा होणार आहे, त्याचबरोबर कशा प्रकारे ही पेन्शन मिळत आहे, कशा प्रकारे यामध्ये बदलाव करण्यात आलेले आहे, सर्व काही माहिती जाणून घेऊया. तर बघा, एप्रिलपासून एक एप्रिलपासून लागू ही जी पेन्शन आहे नवीन योजना ही लागू झालेली आहे. तुम्ही बघू शकता नवीन पेन्शन योजना ही एक एप्रिलपासून लागू झालेली आहे आणि याचा कोणत्या कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर बघा, ही जी कर्मचाऱ्यांसाठी जी पेन्शन योजना योजना लागू झालेली आहे त्याला युनिफाईड पेन्शन योजना किंवा स्कीम असं म्हटलं जात आहे आणि ही लागू झालेली आहे एक एप्रिलपासून. आर्थिक जे वर्ष चालू झालं नवीन, त्या आर्थिक वर्षापासून अशी लागू झालेली आहे. तर बघा, ही योजना नॅशनल पेन्शन सिस्टमनुसार काम करते. तर बघा, कर्मचाऱ्यांना ही योजना लागू झालेली आहे आणि या पेन्शन योजनेची नेमकी वैशिष्ट्ये काय आहेत हे आपण समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत.
पहा, ही योजना सरकारच्या सध्याच्या आणि नव्या कर्मचाऱ्यांसाठी एन पी एसनुसार ऑप्शनल असणार आहे. कर्मचाऱ्यांना बेसिक सॅलरी आणि डी एच्या दहा टक्के दर महिन्याला द्यावी लागणार आहे. तर बघा, जे कर्मचारी ह्या पेन्शनमध्ये भाग घेणार आहेत तर या कर्मचाऱ्यांना त्यांचं जे सॅलरी आहे त्यामध्ये आणि त्यांचा जो डी ए आहे त्यामध्ये दहा टक्के दर महिन्याला द्यावं लागणार आहे सरकारला. म्हणजे ते तुमचे पैसे तिथं जमा होतील आणि त्यानंतरच तुम्हाला ते पेन्शनच्या रूपानं मिळणार आहेत. कर्मचाऱ्यांना ही योजना घेण्यासाठी किंवा निवडण्यासाठी ते जॉईन झाल्यानंतर तीस दिवसाच्या आत अर्ज करावे लागणार आहे या योजनेसाठी. तर तुम्ही बघू शकता की हे जी पेन्शन योजना आहे ही अलग आहे आणि यामध्ये काय वैशिष्ट्य आहे आपण जाणून घेणार घेऊ घेतात. आणि, अ, अ, याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जॉईनिंग जेव्हा करसाल किंवा नोकरीवर रुजू असाल त्या त्यावेळेसपासून तीस दिवसाच्या आत तुम्हाला त्यासाठी अर्ज करावा लागणार आहे. जे कर्मचारी बारा महिन्यापेक्षा जास्त काम करीत आहेत त्यांना तीन महिन्यापर्यंत या योजनेचा अर्ज भरता येणार आहे. म्हणजे आता तुम्ही बघू शकता, ज्यांनी, अ, नोकरीला बारा महिन्याच्यापेक्षा जास्त काळ झाला आहे तर त्यांना तीन महिन्यापर्यंत या योजनेचा अर्ज भरता येणार आहे. दहा वर्ष नोकरी पूर्ण करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला प्रत्येक महिना किमान दहा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. तर बघा, दहा वर्ष नोकरी ज्यांनी केलेली आहे त्यांना प्रत्येक महिना महिन्याला म-, किमान दहा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. अ, पंचवीस वर्ष सेवा करून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या बारा महिन्याच्या सरासरी पगाराच्या पन्नास पर्सेंट रक्कम पेन्शनच्या रूपाने मिळणार आहे. ही सर्वात मोठी बातमी तुम्ही व्यवस्थित समजून घ्या की तुम्ही पंचवीस वर्ष सेवा दिली, नोकरी केली, त्यानंतर तुम्ही निवृत्त झाल्या आणि त्यानंतर तुम्हाला शेवटचे जे बारा महिने होते, नोकरीचं जे आखरी वर्ष होतं तुमचं, त्या आखरी वर्षाचा जो सरासरी पगार तुम्हाला मिळत होता त्या पगाराच्या पन्नास पर्सेंट रक्कम तुम्हाला ही पेन्शनच्या रूपानं मिळणार आहे या योजनेमध्ये भाग घेतल्यानंतर. तर जसं की आता तुम्ही समजून घ्या, तुमची नोकरी पंचवीस वर्षाची झाली समजा आणि पंचवीसव्या वर्षी तुम्ही रिटायर होणार आहे, तर ते पंचवीसचं जे वर्ष आहे आखरीचं तुमच्या रिटायरमेंटच्या जवळचं, त्या वर्षीचा तुमचा जो पगार असणार आहे, समजा तुम्हाला पगार मिळणार आहे त्यावेळेस असं समजा की, अ, साठ हजार रुपये महिना मिळत असेल, तर त्या कर्मचाऱ्याला पेन्शन रिटायर झाल्यावर पेन्शन ही मिळणार आहे तीस हजार रुपये. तुम्ही बघू शकता अर्धा म्हणजे फिफ्टी पर्सेंट पेन्शनच्या रूपानं मिळणार आहे. एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास तर त्याच्या कुटुंबियांना अंतिम पेन्शन साठ पर्सेंट हिस्सा हा कौटुंबिक पेन्शनच्या रूपाने मिळणार आहे. म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याचा जर मृत्यू झाला, जसं कुण्या एका कर्मचाऱ्याला, अ, रिटायरमेंट झालं त्यावेळेस त्याला अर्धा पगार जो पेन्शनच्या रूपाने मिळत होता तो त्याला असं समजू आपण एक लाख रुपये मिळत आहे, तर पेन्शन त्याला एक लाख मिळत आहे आणि रिटायर्ड झालेला आहे, त्यानंतर त्याचा जर मृत्यू झाला समजा तर मग त्या एक लाख रुपये रकमेच्या साठ पर्सेंट म्हणजे साठ हजार रुपये त्याच्या कुटुंबाला ती पेन्शन मिळणार आहे. तर हे मी एक उदाहरण तुम्हाला दिलेलं आहे. रिटायरमेंट फंड आणि पेन्शन कशी मिळते बघा. यू पी एसनुसार निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना एक रकमी रक्कम मिळणार आहे. ती त्याची शेवटची बेसिक सॅलरी आणि डी एचा दहा टक्के असणार आहे. तर बघा, बेसिक सॅलरी किती आहे आणि त्यांच्या डी एचे दहा टक्के किती असणार, त्यानुसार त्याला एक रकमी जी रक्कम आहे ते मिळणार आहे. एखाद्या कर्मचाऱ्याने पंचवीस वर्षे नोकरी केल्यानंतर स्वेच्छेने निवृत्ती घेतली तर त्याला त्याची सामान्य निवृत्ती जेव्हा होईल तेव्हाच पेन्शन मिळणार. जर तुम्ही सेवानिवृत्ती केलीच नाही आणि तुम्ही स्वतः तुमचं जे निवृत्ती आहे ते झाली नाही, तुम्ही स्वतः सेवानिवृत्ती घेत आहात, तर मग तुम्हाला तिथपर्यंत वाट बघावी लागणार आहे जोपर्यंत तुमचं वय निवृत्तीचं होत नाही आहे शासकीय नियमानुसार, आणि त्यानंतरच मग तुम्हाला ती पेन्शन मिळणार आहे. बघा, जसं की एखाद्या कर्मचाऱ्याने पंचवन्न पंचावन्नव्या वर्षी जे रिटायरमेंट आहे स्वतःच घेतलेलं आहे किंवा स्वखुशीने घेतलेलं आहे, तर त्याला पाच वर्ष थांबावे लागणार पेन्शन घेण्यासाठी, कारण की साठ वर्षाचं वय त्याचं झालं नाही आहे. ज ज्यावेळेस त्याचं साठ वर्षाचं वय होईल त्यानंतर त्याला ती पेन्शन मिळणार आहे. आता बघा, ही पेन्शन योजना विशेषतः कमी पगार असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात आलेली आहे आणि त्यांना आर्थिक त्यांना आर्थिक सुरक्षा मिळावी म्हणून ही योजना बनवण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यांना आर्थिक बळकटी मिळणार आहे. म्हणजे बघा, कमी पगार आहे सरकारी कर्मचारी, ज्यांचे कमी पगार आहेत त्यांच्यासाठी ही योजना करण्यात आलेली आहे, सुरू करण्यात आलेली आहे आणि खूप चांगली योजना आहे. तर अशामध्ये आता त्यांना पन्नास पर्सेंट पेन्शन लागू होणार आहे, चालू झालेली आहे. तर आता अशातच आता हे मी माहिती तुमच्यासाठी यासाठी सांगत आहे कारण की तुम्हालासुद्धा माहीत असायला हवं की पेन्शन कशी मिळत आहे आणि कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळत आहे. तर कमी पगार असलेल्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही पेन्शन योजना लागू झालेली आहे. भविष्यात एक दोन वर्षांना म्हणा, तीन वर्षांना म्हणा, तुम्हालासुद्धा पेन्शन लागू केली सरकारनं तर अशाच प्रकारे तुम्हालासुद्धा त्या पेन्शन योजनेचा फायदा होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.